छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने खाम नदी परिसरात स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत एक पेड माँ के नाम या संकल्पनेअंतर्गत खाम नदी परिसरात एक हजार देशी वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले.
यावेळी उपायुक्त तथा घनकचरा विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड यांनी स्वच्छता मोहीम ही सेवा एक पेड माँ के नाम अभियानाविषयी नागरिकांना, विद्यार्थ्यांना माहिती दिली. पर्यावरणाचे महत्त्व समजून सांगितले. तसेच मेगा क्लीननेस ड्राईव्ह या कार्यक्रमात संपूर्ण खाम नदी काठाची आणि आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता यावेळी करण्यात आली. जवळपास अडीचशे ते तीनशे किलो सुका कचरा संकलन यावेळी करण्यात आलं. यावेळी टाकाऊपासून बनविलेल्या वस्तूंची पाहणी विद्यार्थ्यांनी केली. उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंड, राष्ट्रीय सेवा योजनेच्या संचालिका डॉक्टर सोनाली क्षीरसागर, सहाय्यक आयुक्त रमेश मोरे, सहाय्यक आयुक्त असदुल्ला खान, प्राध्यापक प्रशांत अवसरमल, स्वच्छता निरीक्षक सचिन मिसाळ, वंदना पवार, शहर समन्वयक किरण जाधव, चेतन वाघ तसेच मनपा क्षेत्रीय कार्यालय दोनचे सर्व स्वच्छता कर्मचारी, विवेकानंद महाविद्यालय आणि इतर महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी उपस्थित होते.